हिंगोलीमध्ये आपण पाहत असाल, शेकडो कॉन्ट्रॅक्टर सहभागी झालेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एवढा छोटा जिल्हा असून हजार कोटीचे देयके प्रलंबित आहेत. मागच्या एक वर्षापासून देयके येत नाहीत. आला तरी निधी दोन टक्के, पाच टक्के, आठ टक्के एवढाच येते. सरकारला आमची विनंती आहे, कमीत कमी पन्नास टक्के निधी आल्याशिवाय आम्ही कामे चालू करणार नाही.
कधीपर्यंत तुम्ही आज तुमच्यावर कंत्राटदारावर एक उपासमारीची वेळ आलेली आहे. तुमचे स्वतः वाहनं घेऊन तुम्ही उपास याच्यामध्ये दाखल झाले आंदोलनामध्ये, काय मागणी आहे तुमची?
आमची मुख्य मागणी म्हणजे आमचे जे देयक अ, थकबाकी आहे ते ताबडतोब देऊन आम्हाला जे उपवासाची वेळ आलेली आहे ती ती उपासमारीची वेळ आमची संपाव. आमचंच एक कॉन्ट्रॅक्टर बंधू हर्षद पाटील याने आत्महत्या केली. शासनाने का आता आमचे पीडब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्टरना आत्महत्या करावी असे त्यांचं अ, त्या म्हणजे ते वाट बघत आहेत काय असं आमच्यावर इतकी नाजूक परिस्थिती झाली आहे की आम्हाला बाहेर फिरण्याचं सुद्धा आम्हाला जमन, कारण आमच्याकडे जे लोकांचे देणे आहे ते अ, देणे आमचे बा- बाकी आहे, बँकेचं व्याज बाकी आहे, बँकेमध्ये आमचं सिबिल अ, सिबिल अ, खराब होत आहे. म्हणून आमच्याकडे मागच्या आठ महिन्यापासून जे बिल शासनाकडे थकीत राहिलेले आहे ते शासनाने त्वरित देऊन आमच्यावर जी उपासमारीची वेळ आली ती न- ती प- पूर्ण करावी अशी मी विनंती करतो.